परभणी जिल्ह्यातील चुडावा येथील श्रीमंत गुरु जमादासजी महाराज मठ संस्थान एकशे आठ येथे कीर्तन आणि मावंदे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आळंदीहून पंढरपूरकडे जाणारी आषाढी पायी दिंडी करून आलेल्या भाविक भक्त आणि ग्रामस्थांना श्री जीवनदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण मधुकर महाराज सायाळकर यांचे कीर्तन तर दुपारी एक वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बालवारकरी यांच्यासह परिसरातील नागरिक आणि वारी करून आलेली वारकरी सहभागी झाले.
बहिणीचं दोन आणि मुलीचं तीन आणि सप्त्यातलं फुकट खाचं. याला माझ्याकडे नियम आहे, आत्याकडे गेलेत ना आत्याकडे जेवायचं आणि आत्याला सांगायचं, आत्या हे दोनशे रुपये राहू दे, रिटर्न फाट. बहिणीकडे मुलीकडे जा, दिंडीचं अन्नदानाचं खाल्लं की कीर्तन ऐकलं पाहिजे, पात्र उचलले पाहिजे, तरुण मुलांना जीव वाढलं पाहिजे, भांडे साफ केले पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे. खाणे अनुचित येत, हा फुकट खायला नाही पाहिजे, हे नियम आहे. म्हणून वाढणाऱ्यांना वाढा. सगळ्या माझ्या बहिणीनं हे प्लॅस्टिक मुक्त झाला पाहिजे देश. कॅन्सर बिमारी जे आलेत ना, हे ब्लॅक प्लॅस्टिक, हे काही खाणं चांगलं राहा, स्वच्छ राहा, हसत राहा, आनंदात राहा. क्विक आणि मधल्या गाठीचं नसून हे माणसाला झटके जे आलेत ना ते क्विक. हा, दुसऱ्यानं घर बांधलं की याचं पोट दुखत, दुसऱ्यानं गाडी घेतली याला मळमळ होत आहे. तुम्हाला दोन मिनिटात सांगू, दुसऱ्याचा आनंद पाहण्यासाठी आणि आनंद पोटामध्ये राहण्यासाठी याला दैवी ताकद लागते.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.